नमस्कार, तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम हटके पद्धतीने आलू मेथी भाजी. पारंपरिक चवीला ट्विस्ट देऊन ही आपण एक बनवणार आहोत. ही भाजी इतकी चवदार लागते की तुम्ही वारंवार बनवू लागाल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ते आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहे. अंदाजे 2 कप होतील इतकी ही भाजी घेतली आहे. आता आपल्या हटके चवीसाठी बनवूया खास वाटण. 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत आणि छोटा तुकडा हा ओल्या खोबऱ्याचा घेतला आहे. आता मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि थोडं पाणी घालून त्यामध्ये आपल्याला दरदरीत वाटण करून घ्यायचं आहे. हे वाटण भाजीला एकदम भन्नाट टेक्स्चर आणि स्वाद देतं. तर आपल्याला दरदरीतच वाटण करून घ्यायचं आहे. तर आता पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. आता त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे मी बटाटे घेतले आहेत आणि ते मोठ्या आकारामध्ये कट करून घेतले आहेत. आता ते तेलामध्ये चांगले परतायचं आहे. त्याला थोडं लालसर कलर येईपर्यंत आपण तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता बटाट्यांना चांगला कलरही आलेला आहे. तर आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्याच तेलामध्ये अर्धा चमचा जिरे, बारीक कट केलेली हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता खमंग वास येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. जर मेथीची भाजी तुम्हाला थोडी कडवट वाटत असेल तर तुम्ही मेथी धुवून थोडा वेळ मिठाच्या पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे कडवटपणा कमी होतो. तर यामध्ये मी थोडं हिंग घालून घेतलेलं आहे. आता ह्या फोडणीमध्ये आपण चिरलेली मेथीची भाजी घालूया आणि ही आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही अर्धा चमचा साखरही घालू शकता. साखरेमुळेही मेथीचा कडवटपणा कमी होतो.
आता मेथी चांगली मऊ झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि यामध्ये बटाटे घालून घ्यायचे आहेत. आता हे सर्व आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता एक मिनिटभर चांगले परतल्यानंतर आता यामध्ये आपण जे शेंगदाणे आणि ओल्या खोबऱ्याचं वाटण तयार केले आहे ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व चांगले मिक्स करून घ्यायचे. आता मिक्स केल्यानंतर या एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे चांगलं शिजू द्यायचं आहे. तर आता बघा, ही एकदम सुगंधी आणि स्वादिष्ट हटके आलू मेथी भाजी तयार झाली आहे. तुम्ही ही पोळी, फुलके किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. तर बघा किती छान आपली ही आलू मेथीची भाजी तयार झाली आहे. लहान मुले देखील खूप आवडीने खातील. जर ही हटके रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.